रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli ह्या चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर अशी गवळण बोलणार आहोत. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. गवळणीनो अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. मथुरेचा बाजार मोठा दह्या दुधाला नाही तोटा. मथुरेचा बाजार मोठा दह्या दुधाला नाही तोटा. मथुरेचा बाजार मोठा दया दुधाला नाही तोटा. मथुरेचा बाजार मोठा दया दुधाला नाही तोटा. अहो गवळणीनो अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. अहो गवळणीनो अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. मथुरेचा अवघड घाट चढता चढता दुखतिया पाट. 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 अहो गवळणीनो अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. अहो गवळणीनो मथुरेला जायाच. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं.
अहो गवळणीनो, अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. एका जनार्दनी गवळण राधा, राधा लागली हरिचरणाला. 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 अहो गवळणीनो, अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. कृष्णा नाही पेंद्या नाही इथं कशाला थांबायचं. अहो गवळणीनो, अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. अहो गवळणीनो, मथुरेला जायाच. माऊली, माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका माऊली. राम.